पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराला सातशे वर्षाची परंपरा आहे. याच मंदिरातील सातशे वर्षापूर्वीची संतांनी पाहिलेले अनुभवलेले विठ्ठल मंदिर पुन्हा एकदा प्रकाशमान होत आहे. जतन आणि संवर्धनाच्या कामात मंदिर पुन्हा एकदा जुन्या रूपात आणले गेले आहे. यातच आता जुन्या मंदिरातील नक्षीकाम, दशावतार, शिल्पपुष्प हे अधिक चांगल्या पद्धतीने पुढे आणण्यासाठी विद्युत रोषणाईचा साज चढवण्यात आला आहे. याच मंदिरातील जुन्या प्रकाशमान रूपाचा फर्स्ट लुक राज्य बुलेटिनच्या माध्यमातून आम्ही दाखवत आहोत.